नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे तीन मुलांच्या आयुष्यातील ती जीवघेणी रात्र. कथेचं मूळ नाव आहे आत्महत्या. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. अजय, पिनाक आणि जयवंत तिघे जिवलग मित्र, अगदी लहानपणापासूनचे. आता ते सगळे मोठे झाले होते. कामाच्या व्यापामुळे बरेच दिवस त्यांना एकमेकांना भेटता आलं नव्हतं. पण आज काहीही करून भेटायचंच असं त्यांनी ठरवलं होतं. तिघांनाही bhaykatha आणि त्या संदर्भात असलेल्या गोष्टी लहानपणापासूनच आवडत होत्या. त्यांनी लोकांच्या दृष्टीने असलेल्या शापित जागा, जुन्या हवेल्या, किल्ले अशा खूप साऱ्या जागांना भेटी दिल्या होत्या. असे करण्यात त्यांना खूप साहस वाटत असे आणि आनंद मिळत असे. अजय आणि जयवंत ह्यांच्या मानाने पिनाक जरा घाबरट स्वभावाचा होता, पण तरीही तो अजय आणि जयवंत सोबत असल्या जागांना भेटी देण्यासाठी त्यांच्या सोबत जायचा. म्हणूनच आजच्या भेटीसाठी सुद्धा त्यांनी असेच एक घर निवडले होते जे आत्महत्येसाठी कुप्रसिद्ध होते. त्या घराविषयीची माहिती, त्या घराचा इतिहास पिनाकला माहीत होता. कारण पिनाकचं जुनं घर जिथे त्याचं बालपण गेलं होतं ते त्याच कुप्रसिद्ध घरापासून 5-6 घरे सोडूनच होतं. आता पिनाक तिथे राहत नव्हता. काही वर्षांपूर्वीच त्याने आपले जुने घर विकून दुसऱ्या परिसरात नवीन घर घेतलं होतं आणि आता तो त्याच्या नवीन घरात राहत होता. पण आजच्या त्यांच्या भेटीसाठी अजय आणि जयवंतच्या आग्रहाखातर त्यांनी ह्याच घराची निवड केली होती. पिनाकने अजूनपर्यंत अजय आणि जयवंत ह्यांना त्या घराबद्दल खुलून काहीच सांगितलं नव्हतं. त्या दोघांना फक्त इतकंच माहीत होतं की कित्येक वर्ष ते घर बंदच आहे. ते घर झपाटलेलं आहे. तिथे एका मुलीने गळफास लावून घेतला होता आणि तीच गळफास घेऊन मरण पावलेली मुलगी त्या घरात पुन्हा काही लोकांना दिसली होती. यार पिनाक, रात्रीचे 11 वाजून गेलेत. आपण ह्याच घराच्या छतावर बसून दारू पित आहोत, पण अजून आपल्याला ना काही जाणवलं ना काही दिसलं. खूप ऐकलं होतं या घराबद्दल की हे घर पछाडलेलं आहे, इकडे एका मुलीने आत्महत्या केली होती आणि ती काही जणांना त्याच फास लावून लटकलेल्या अवस्थेत दिसते.
मला तर हे सर्व खोटं वाटतं. तू तर इकडेच ह्या घराच्या शेजारीच लहानाचा मोठा झालास ना, म्हणजे तुला पण माहीतच असेल की इकडे काय झालं होतं. सांग ना, नक्की काय कथा आहे या घराची, की तू पण बाकी लोकांसारखा घाबरतोस? <laughs> जयवंत हसत म्हणाला. जाऊ दे रे जया, नको त्याला त्रास देऊ. उगीच घाबरून इकडून निघून जाईल तो. माहीत आहे ना किती घाबरतो तो. साला त्याला लघवी लागली तरी अंधारात बाथरूमला पण जाणार नाही हा, अजय म्हणाला. आणि जयवंत आणि अजय दोघेही हसू लागले. त्यांना हसताना पाहून पिनाक चिडला आणि म्हणाला, तुम्हाला ही सर्व मस्करी वाटत आहे ना? दारू पोटात आणि डोक्यात आहे म्हणून तुम्ही काहीही बोलायला मोकळे आहात असं वाटतं तुम्हाला. मी घाबरत आहे असं वाटतं ना तुम्हाला? ठीक आहे, मी आहे घाबरट. हो, मी घाबरतो, पण आज नाही. बस, खूप झालं. तुम्हाला ऐकायचं आहे ना ह्या घरात नक्की काय घडलं? ठीक आहे, ऐका तर मग. असे चिडून बोलत पिनाकने त्या भयंकर घराचा इतिहास सांगायला सुरुवात केली. साधारणपणे 1999ची ही घटना आहे. ह्या घराचे मालक सावंत यांनी हे घर कुमठे यांना भाड्याने दिलं होतं. मागील 15 वर्षांपासून कुमठे इथे राहत होते. सावंत आणि कुमठे ह्यांचे घरोब्याचे संबंध होते. कुमठे यांना एकच मुलगी होती. तिला आम्ही सर्व मुले राणीताई म्हणून बोलवायचो. तुम्हाला माहीतच आहे, माझं इथलं जुनं घर जे आत्ता आम्ही विकून तिकडून निघून आलो आहोत ते इथून 5-6 घरं सोडूनच होतं. राणीताई अभ्यासात खूपच हुशार होती. शाळेपासून महाविद्यालयापर्यंत तिने पहिला नंबर कधीच सोडला नव्हता. आम्हा मुलांचे ती फुकट क्लासेस घ्यायची. मला अजून तिचा आवाज आणि तिचा तो हसरा चेहरा आठवतोय. ती दिसायला खूप सुंदर नव्हती. जाड भिंगाचा चष्मा, सावळ्या वर्ण, उंची जेमतेम 5 फूट, पण तिच्या रूपापेक्षा तिच्या मनाचं सौंदर्य खूप होतं. सतत हसतमुख असणारी राणीताई अचानक गंभीर झाली. तिने आमचे क्लासेस घेणे सुद्धा बंद केले. सतत एकटी खोलीमध्ये राहायची, सतत चिडचिड करायची. तिला काय झालं होतं समजत नव्हतं. मी तेव्हा 12 वर्षांचा होतो, त्यामुळे मला काही जास्त कळत नव्हतं. मी एकदा दोनदा तिच्याकडे गेलो होतो, पण ती काही माझ्याशी जास्त बोलली नाही. मला पण समजत नव्हतं काय झालंय तिला, म्हणून मी तिच्या आईला पण विचारलं, पण त्यांना पण काहीच माहीत नव्हतं. अभ्यासाचं टेन्शन असेल म्हणून सुद्धा असेल कदाचित, कारण ती शेवटच्या वर्षाला होती.
अचानक एके सकाळी खबर आली की राणीताईने घरात गळफास लावून आत्महत्या केली. तसे मी पळत तिच्या घरी पोहोचलो. सकाळची वेळ होती. साधारण 9:30 वाजले होते. तिच्या घराच्या बाहेर खूप सारी माणसे जमा झालेली दिसत होती. घराच्या आतून मोठ्याने रडण्याचा आवाज येत होता. हा सर्व भयंकर प्रकार पाहण्याची माझी पहिलीच वेळ होती. ह्या घरात 2 खोल्या, किचन आणि टेरेस आहे. राणीताईची आई आणि वडील बाहेरच्या हॉलमध्ये जोर जोरात रडत होते. तिच्या आईचा अवतार पाहून तर मला पण भीतीच वाटत होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. केस आणि अंगावरच्या साडीचं तिला भान नव्हतं. तिला 2 बायका समजावत होत्या आणि शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. तिचे बाबा एका कोपऱ्यात बसून रडत होते. त्यांना 4-5 माणसं समजावत होती, धीर देत होती. मी राणीताईच्या रूमजवळ गेलो आणि समोरचं दृश्य पाहून तर मला चक्कर यायचीच बाकी होती. खोलीतील फॅनला राणीताईचं प्रेत ओढणीच्या साह्यानं लटकत होतं. तिचे डोळे आणि जीभ बाहेर आली होती. काही वेळातच पोलीस आले आणि पोलिसांनी तिचं प्रेत ओढणी कापून खाली आणलं. त्यानंतर तिला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जात असताना मी पाहिलं. मी तिथेच उभा होतो. तिचे डोळे उघडे होते. मला असं वाटत होतं की ती माझ्याकडेच पाहत आहे. कदाचित हा माझा भास सुद्धा असू शकेल, कारण मी पहिल्यांदाच असं प्रेत पाहिलं होतं. नंतर सर्व विधी झाले आणि परिसरात चर्चा रंगली की अभ्यासाचा भार सहन झाला नाही म्हणून तिने आत्महत्या केली. पण तसं नव्हतं. राणीताई गेल्यानंतर आम्ही म्हणजे मी आणि माझ्या घरचे कुमठे यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलो होतो. तेव्हा तिचे आई-वडील ताईचं सामान रद्दीवाल्याला देत होते. ते सामान देता देता तिचे आई-वडील माझ्या आई-वडिलांशी बोलत होते. तिची खूप सारी पुस्तकं तिथे पडली होती. असेच त्यातील काही पुस्तके मी चाळून पाहिली आणि त्यात मला ताईची ती डायरी सापडली. मला माहीत होतं ताई डायरी लिहायची, कारण मी तिला त्या डायरीबद्दल अनेकदा विचारलं होतं. मला जाणून घ्यायचं होतं की ती त्या डायरीमध्ये एवढं काय लिहिते जे सर्व ती गुप्त ठेवते. तेव्हा तिने मला सांगितलं होतं की जे तिच्या मनात असतं आणि जे ती कोणाला सांगू शकत नाही ते ती त्या डायरीत लिहिते. मी तिला अनेक वेळा डायरी वाचायला मागितली होती, पण ती नेहमी म्हणायची, अशी कोणाची डायरी वाचायची नसते. उत्सुकतेपोटी ती डायरी मी कुमठे यांच्या न कळत घरी घेऊन आलो आणि वाचायला सुरुवात केली. त्या डायरीमध्ये ताईने आत्महत्या का केली ह्याचं खरं कारण लिहिलं होतं.
ताई जेव्हा महाविद्यालयात शिकायला होती त्याच महाविद्यालयात तिच्यासोबत शिकणाऱ्या मुलावर तिचं प्रेम जडलं होतं. ताईला तो मुलगा खूप आवडत होता, पण ताईला हे माहीत नव्हतं की त्या मुलाचे दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे आणि हा धक्का ती पचवू शकली नाही. अभ्यासात कायम यश संपादन करणाऱ्या ताईने प्रेमात मात्र मात खाल्ली होती. कदाचित हे ती पचवू शकली नाही आणि सर्वात हुशार मुलीने बाकी कोणाचा कसलाही विचार न करता हे कठोर पाऊल उचललं आणि स्वतःला संपवून टाकलं. तिच्या मृत्यूनंतर कुमठे ह्यांनी हे घर सोडलं. सावंत यांनी हे घर विकत किंवा भाड्याने देण्याचा खूप प्रयत्न केला, पण हे घर ना भाड्याने घ्यायला कोणी तयार होतं ना हे घर विकलं जात होतं. कारण या घरात राणीताईला लोकांनी तिच्या मृत्यू पश्चात सुद्धा पाहिलं आहे. त्याच फासावर अजून सुद्धा ती लटकत असल्याचं लोकांना दिसलं आहे आणि ह्याच कारणामुळे हे घर तेव्हापासून आजपर्यंत बंदच आहे. पिनाकचे बोलून झाल्यावर अजय आणि जयवंत जोर जोरात हसू लागले. <laughs> ए पिनाक, काही पण काय, तुला कदाचित दारू जास्त झाली आहे म्हणून तू काही पण सांगतोयस. असं काही नसतं रे, हे सर्व खोटंय. आणि तू तेव्हा लहान होतास, तुला तेव्हा काहीही समजत सुद्धा नव्हतं. लोकांनी जे सांगितलं त्यावर तू विश्वास ठेवलास आणि तेच आम्हाला सांगितलंस. आपण आजपर्यंत इतक्या जागांना भेटी दिल्या, काही जाणवलं का आपल्याला? आपण तर अशा जागांना भेटी देऊन तिथे वाटच बघत असतो की काहीतरी दिसेल, काहीतरी घडेल, पण आजपर्यंत असं काही घडलं का? ती लोक पण वेडी आणि तू पण वेडा, असं बोलून जयवंत आणि अजय पुन्हा हसू लागले. हे बघा, मी लहान होतो माहीत आहे मला, पण मी वेड्यासारखं काहीही बोलत नाहीये, समजलं का? तिने ज्या ओढणीने फास लावून घेतला होता ना, त्याचा तुकडा अजून सुद्धा तिकडेच आहे, तसाच. खोटं वाटतंय ना तुम्हाला? चला तुम्ही दोघे पण, तुम्हाला आतलं दृश्य दाखवतो, असं चिडून बोलून पिनाक उठला. कित्येक वर्ष ते घर तसंच पडून असल्याने घराची दारे खिडक्या मोडकळीस आल्या होत्या. त्याला मोठाल्या भेगा पडल्या होत्या. भिंतीला भगदाडं पडलेली होती. घर आतून संपूर्ण मोकळं होतं. त्या मोडकळीस आलेल्या खिडक्या आणि दरवाजांमुळे आत घरात प्रवेश करणं शक्य होतं. पूर्वी तो तळीरामांचा अड्डाच होता. अनेक लोक त्या घरात बसून दारू पित असत. पण जेव्हापासून तिथे त्या मुलीचं प्रेत फासावर लटकलेलं काही लोकांनी पाहिले असल्याची बातमी शहरात पसरली होती, तेव्हापासून तिकडे कोणीच फिरकलं देखील नव्हतं. टेरेसवरून ते खाली आले आणि खोलीचा दरवाजा जोर लावून ढकलला. तसे एक आवाज करत दरवाजा उघडला गेला.
पिनाकने मोबाईलचा टॉर्च लावला. तसे घरात आता अंधुकसा उजेड आला होता. पूर्ण घर रिकामं होतं. आतमध्ये धुळीचा जाड थर पसरला होता. आतमध्ये खूप साऱ्या दारूच्या बाटल्या अस्ताव्यस्त पडल्या होत्या. अजय आणि जयवंत प्रथमच ते घर पाहत होते. पिनाक आता हळूहळू राणीताईच्या रूमच्या दिशेने वळला. मनात भीती दाटून येत होती. आतमध्ये काय असेल ह्याची कल्पना तिघांनाही नव्हती. पिनाकने राणीताईच्या रूमचा दरवाजा ढकलला. तसे तो कर कर आवाज करत उघडला गेला. आतमध्ये काहीच नव्हतं. सर्व खोली रिकामी होती. फक्त त्या खोलीतील छताला एक ओढणीचा मळकट तुकडा पिनाकला दिसला. बघितलं? बसला विश्वास? मी सांगत होतो ना, ह्याच खोलीत तिनं आत्महत्या केली होती. आणि तो बघा, तो ओढणीचा तुकडा अजून सुद्धा तिथेच वर लटकत आहे. इतके बोलून पिनाकने मागे वळून पाहिलं आणि त्याच्या हृदयात धस्स झालं. त्याच्या मागे कोणीच नव्हतं. हे असं काय झालं हे काही क्षण पिनाकला समजलंच नाही, कारण पिनाक तिथे एकटाच होता. जयवंत आणि अजय त्याच्या मागे नव्हतेच. त्याने पुन्हा त्या ओढणीच्या दिशेनं पाहिलं आणि समोरील दृश्य बघून त्याची बोबडीच वळली. समोर ओढणीला राणीताईचं ते प्रेत लटकत असल्याचं त्याला दिसलं. तिचे डोळे आणि जीभ अशीच बाहेर आलेली होती. मान डावीकडे कललेली होती. तिचा पूर्ण चेहरा आणि हातपाय पांढरे पडलेले होते. पिनाक समोरचं दृश्य पाहून प्रचंड घाबरला. हळूहळू तिची डावीकडे झुकलेली मान सरळ होत होती. तिच्या बाहेर आलेल्या डोळ्यांनी ती आता पिनाककडे रोखून बघत होती. तिची जीभ काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती आणि ती काहीतरी बोलली. तिचे बोलणे पिनाकला थेट त्याच्या कानात ऐकू आलं. तुला मी आधी सुद्धा सांगितलं होतं, माझी डायरी वाचू नकोस, पण तू नाही ऐकलंस. ती डायरी तू वाचलीस, इतकेच नाही तर त्या डायरीत जे काही लिहिलं होतं ते सर्व तू दुसऱ्या लोकांना सुद्धा सांगितलंस. आता तू सुद्धा माझ्यासारखाच लटकणार. तिची ती वाक्य ऐकून पिनाकला घाम सुटला आणि तो मागे मागे सरकू लागला. अचानक दाराच्या चौकटीला आपटून तो खाली पडला. तसे त्याला दिसलं की राणीताईचं ते भयंकर दिसणारं प्रेत हळूहळू खाली येत होतं आणि तिच्या गळ्यात असलेला तो फास हळूहळू मोठा होत होता. दोन हात पिनाकच्या दिशेने येत होते. कसे बसे पिनाक तिकडून पळाला आणि थेट टेरेसवर आला. तिकडे जयवंत आणि अजय अजून सुद्धा ड्रिंक्स घेत बसले होते.
हरामखोरांनो, तुम्ही मला एकटं खाली सोडून परत इथे आलात ना? पिनाक रागात म्हणाला. एकटे? पण तू तर वॉशरूमला गेला होतास ना? अजय म्हणाला. काहीही काय बोलत आहात तुम्ही? आपण खाली गेलो होतो ते राणीताईच्या खोलीतील तिच्या ओढणीचा तो लटकलेला तुकडा बघायला, पिनाक चिडून म्हणाला. ए बाबा, बस तू खाली. तुला ना जास्त झालीये म्हणून तू काहीही बोलतोयस. तू आम्हाला काही न सांगता खाली गेलास. आम्हाला वाटलं की तू बाथरूमला गेलायस आणि आता येऊन हे बोलतोयस, चिडून अजय म्हणाला. पिनाकने काही वेळ घेतला. अरे यार नाही, मला चांगलं आठवतं की आपण तिघे एकत्र खाली गेलो होतो, पिनाक खात्रीने म्हणाला. ठीक आहे, आम्ही तुझ्याबरोबर आलो असं समजू आपण, पण तू आम्हाला पाहिलंस का तुझ्यासोबत किंवा तुझ्या मागे? आठव आणि सांग, जयवंत म्हणाला. नाही, इथून जात असताना मी मागे पाहिलं नाही, पण जेव्हा आपण त्या खोलीत पोचलो आणि तो लटकलेला ओढणीचा तुकडा दाखवायला म्हणून मी मागे पाहिलं तेव्हा तुम्ही मागे नव्हता, पिनाक आश्चर्याने म्हणाला. हो, बरोबर आहे, आम्ही मागे नव्हतो कारण आम्ही तुझ्या बरोबर आलोच नव्हतो खाली. तू ह्या घरात जे काही घडलंस ते सांगून खाली निघून गेलास. इकडे आम्हाला वाटलं की तू वॉशरूमला गेलायस, अजय म्हणाला. पण मी तिकडे ती घाबरत पिनाक हे अर्धवट वाक्य उद्गारला. <laughs> साल्या, आता हे सांगू नकोस की तू त्या राणीताईला पाहिलंस म्हणून, जयवंत हसत म्हणाला. हो, मी खरंच तिला पाहिलं आणि ती माझ्या जवळ येऊन एवढं देखील म्हणाली की ती डायरी वाचू नकोस म्हणून. सांगितलं होतं ना तुला, तरी तू वाचलीस आणि ती माझ्या दिशेनं येऊ लागली, तसे मी तिला पाहून तिथून पळालो, पिनाक घाबरत म्हणाला. घाबरट आहेस, चल पुन्हा जाऊन पाहू तरी तुझी राणीताई काय करते, हसत जयवंत म्हणाला आणि पिनाकच्या हाताला धरून ते खाली येऊ लागले. <laughs> यार पिनाक, तुझा तर हात भीतीने गार पडलाय, जयवंत म्हणाला आणि हसू लागला. दारूची झिंग आपले काम करत होती आणि नशेमध्ये ते दोघे पिनाकला घेऊन त्या रूममध्ये पुन्हा आले. कुठे रे तुझी राणीताई? राणीताई ये, राणीताई कुठे लपून बसलीयेस? बाहेर तरी ये राणीताई. प्रेम भंग झाला म्हणून कोणी जीव देतं का? मी बघ, माझा 50 वेळा तरी प्रेम भंग झाला, पण मी नाही दिला जीव, असे बोलून जयवंत हसू लागला.
जया, जाऊ दे रे, हुशार मुली जरा जास्तच अपेक्षित असतात, त्यांना पराभव पचवता येत नाही आणि मग करतात आत्महत्या. मुळात जर दिसायला सुंदर नसतील तर का प्रेम करून जीव द्यावा? अजय म्हणाला. तेवढ्यात त्यांच्या मागून एक भसाडा आवाज आला. हो, तुम्ही बोलत आहात ते बरोबर आहे. माझ्यासारख्या हुशार मुलीनं हे पाऊल उचलून चूक केली. पण जेव्हा माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करून माझ्या जीवावर पास होऊन मला सोडून दिलं जातं तेव्हा मी काय करायला हवं होतं? मी खरं प्रेम केलं होतं, खूप स्वप्न पाहिली होती, पण सर्वांची राख झाली आणि मला ते सहन झालं नाही म्हणून मी जीव दिला. अजय आणि जयवंतने मागे वळून पाहिलं तर त्यांच्या मागे पिनाक उभा होता, जो त्यांच्याकडे पाहून विचित्र पद्धतीने हसत होता. हे सत्य मी कोणाला सांगितलं नव्हतं, पण तुम्हाला हे समजलं आणि ते पण ह्या पिनाकमुळे. आता हे सत्य अजून कोणालाही समजणार नाही.
असं बोलून पिनाकने त्या दोघांचे गळे पकडले.
यार पिनाक, सोड सोड यार, खूप त्रास होतोय, मस्करी बस कर,
अजय म्हणाला.
तुम्हाला ही मस्करी वाटत आहे? मागे वळून पहा,
पिनाक म्हणाला. आणि त्यांनी मागे वळून पाहिलं तर छताला पिनाकचं प्रेत हवेत झुलत होतं. आता त्यांच्या समोर राणीताई उभी होती. तिच्या त्या पांढऱ्या फटक चेहऱ्यावर केस आले होते, तिचे डोळे लाल झाले होते आणि त्यांच्याकडे पाहून हसत होती.
पिनाक तर खाली आला तेव्हाच गेला होता आणि वरती जो आला तो पिनाक नव्हता, त्याचा आत्मा होता. कारण त्याला तुम्हाला इकडे घेऊन यायचं होतं. माझ्यासोबत काय झालं ते तुम्हाला पण समजलं होतं आणि तुम्ही पण माझ्यावर हसलात, अगदी तसेच जशी ही दुनिया माझ्यावर हसली. आता ती डायरी जो वाचेल त्याचा खून मी करणार,
असं बोलून तिने त्या दोघांचे गळे जोरात दाबले. शेवटचा आचका देऊन त्या दोघांनी प्राण सोडले. 3 दिवसांनी त्यांची प्रेते सडलेल्या अवस्थेत मिळाली. पिनाकचे प्रेत छताला ओढणीनं लटकलेलं होतं. पोलिसांनी ती ओढणी कापून त्याचं प्रेत खाली उतरवलं. मित्रांनो, आता राणीताईची कथा तुम्हाला पण समजली आहे. तुमच्या घराच्या छताकडे पण लक्ष ठेवा. कदाचित.
सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.